jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news twenty four Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. मागील पाच दशकांपासून ज्या निलवंडेच्या पाण्याची जनता आतुरतेने वाट पाहत होती ती प्रतीक्षा तुमचे आशीर्वाद व माझ्या प्रामाणिक प्रयत्नातून पूर्ण झाली आहे. त्यामुळे रांजणगाव, देशमुख वेस, सोयगाव, अजनापूर, बहादरपूर, डांगेवाडी, मणेगाव आदी गावांतील पाझर तलाव ओढे भरले जाऊन दरवर्षी उन्हाळ्यात पाण्याची भेसवणारी चिंता दूर झाली आहे, याचे मोठे समाधान वाटत असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी म्हटलंय. धावत्या कारवर ट्रक उलटून झालेल्या अपघातात कारमधून प्रवास करणाऱ्या चार जणांचा मृत्यू होऊन एक महिला जखमी झाली आहे. मयतांमध्ये दोन वर्षाची मुलगी, एक महिला आणि दोन पुरुषांचा समावेश आहे. हे सर्वजण अकोले येथील रहिवासी होते. हा अपघात रविवारी सायंकाळी आठ वाजेच्या सुमारास नाशिक पुणे महामार्गावर नाशिक लेनवर संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी गावच्या शिवारात घडलाय. आज चंपाषष्ठी निमित्ताने प्रति जेजुरी समजल्या जाणाऱ्या ahmednagar जिल्ह्यातील वाकडी येथे खंडोबाच्या दर्शनाला भाविकांनी अलोट गर्दी केली आहे. दिवसभरात तब्बल लाखो भाविकांनी खंडोबाच्या दर्शनाचा लाभ घेतलाय.
आज चंपाषष्ठी दिवशी भरत रोडग्याचा नैवेद्य उपवास सोडले जातात. तसेच जे सहा महिने आधी कांद्या वांग्याचं नवीन धरलं जातं, सर्व शेतकरी कुटुंबात परिसरातल्या किंवा पूर्ण महाराष्ट्रात धरले जातं. आज कांदा वांगं नवीन कांदा वांगं खाण्यास सुरुवात करतात. तसेच वाकडीच्या खंडोबा असा एकच देवस्थान असं आहे की तिथं शेंदूर भोगला जातो. महाराष्ट्रात कुठेही दुसऱ्या कुठल्याही देवस्थानमध्ये शेंदूर भोगला जात नाही. ही मोठी देव वाकडीच्या खंडोबाची महती आहे.
श्रीरामपूर शहरातील एका व्यावसायिकाच्या जागेत कार्यकर्त्यांनी पत्र्याच्या टपरीतून राजकीय पक्षाचे कार्यालय थाटले आहे. कार्यकर्त्यांनी जीवे मारण्याची धमकी व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिल्याचे व्यावसायिकाने म्हणणे आहे. या प्रकरणी व्यावसायिकाने जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांना निवेदन दिले आहे. पोलीस अधिकाऱ्याच्या डोक्यात दगड घालून त्याचा खून करणाऱ्या व तुरुंगातून वीस वर्षापासून फरार झालेल्या आरोपीला कर्जत पोलिसांनी अखेर जेरबंद केले. राजू उर्फ सुदर्शन नारायण पवार असे आरोपीचे नाव आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
सरासरीपेक्षा कमी पडलेला पाऊस आणि जायकवाडी धरणात सोडण्यात आलेले जवळपास सव्वा पाच टी एम सी पाणी, त्यामुळे यंदा जिल्ह्यात फक्त सदोतीस हजार तीनशे दशलक्ष फूट पाणीसाठा उरला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा तेरा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर दशलक्ष फूट पाणीसाठा कमी आहे. त्यामुळे दुष्काळी परिस्थितीत नगर, संगमनेर, राहुरी या शहरांसह दोनशे ते अडीचशे पाणी योजनांना जून अखेरपर्यंत पाणीपुरवठा करताना दमछाक होणार आहे. रब्बी पिकांची आवर्तने देखील कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रब्बी उत्पादक घटण्याची शक्यता बळावली आहे. जागतिक कार्तिकीचे तीर्थक्षेत्र असलेल्या शिर्डी साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या व्ही व्ही I पीसाठी स्वतंत्र प्रोटोकॉल अधिकाऱ्यांची नेमणूक करावी अशी मागणी राष्ट्रवादीचे नेते रमेश गोंदकर यांनी ग्रामस्थांच्या वतीने मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. राज्यात गोमांसावर बंदी असली तरी नगर शहरात सर्रासपणे या गोवंशीय जनावरांची कत्तल सुरू आहे. या कत्तलखान्यासाठी ग्रामीण भागातून जनावरे पुरवली जात असल्याचे वारंवार आढळून आले आहे. नगर शहरातील कत्तलखान्याचे नगर तालुक्यातील वाळकी गावाशी असलेले कनेक्शन अनेकदा उघड होत आहे. पुन्हा एकदा वाळकीत कत्तलासाठी डांबून ठेवलेल्या गोवंशीय जनावरांची नगर तालुका पोलिसांनी सुटका केली आहे. दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे तालुक्याच्या पूर्व भागातील बंधारे व पाझर तलाव पालखेडच्या पाण्याने भरून द्यावे अशी मागणी माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी कार्यकारी अभियंता पालखेड पाटबंधारे विभाग नाशिक यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता असताना व कोपरगाव नगरपरिषदेमध्ये देखील बहुमताने सत्ता असताना कोपरगाव शहरात विकास कामे होऊ शकली नाहीत. या उलट आमदार आशुतोष काळे यांनी दोन हजार एकोणीस पासून पाच नंबर साठवण तलावासह कोपरगाव शहरात मोठ्या प्रमाणात विकास कामे केली आहेत. ज्यांना त्यांच्या पाच वर्षात कार्यकाळात कोपरगाव शहराच्या पाणी प्रश्नासाठी एक रुपयाचा निधी आणता आला नाही, त्यांनी व त्यांच्या बगलबच्चांनी पाणी प्रश्नावर बोलण्याचा अधिकार नाही. त्यामुळे ज्यांचे कोपरगावच्या विकासात कोणतेही योगदान नाही अशा बोलघेवड्यांनी शहरवासियांमध्ये संभ्रम पसरवू नये असा खोचक सल्ला राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष कृष्णा आढाव यांनी माजी नगर अध्यक्ष विनोद राक्षे यांना दिला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे थांबतो, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.